चंद्रकांत चौधरींना उमेदवारी दिली. चंद्रकांत चौधरी माझे चांगले मित्र आहेत. आमची लढाई मैत्रीत्वाची लढाई होईल. निश्चितपणे विजय पराजय कुणाचा होईल हा विषय आपल्या ह्याच्याबद्दल नाहीये.
माथेरान नगरपालिकेच्या निवडणुकीचा शिगेला आलेला प्रचार आता अतिशय रंगतदार बनला असून थंड हवेसाठी प्रसिद्ध असलेल्या माथेरानमध्ये राजकीय वातावरण मात्र चांगलेच तापले आहे. शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या शिवराष्ट्र पॅनलतर्फे नगराध्यक्षपदाचे थेट उमेदवार अजय सावंत आपल्या जनसंपर्क व प्रचार सभांमुळे सध्या चर्चेत आहेत. प्रचार सभेत मतदारांशी संवाद साधताना सावंत यांनी आपल्या विरोधात उभे असलेल्या महायुतीच्या उमेदवार चंद्रकांत चौधरी यांच्याबद्दल अनपेक्षित आणि राजकीय सुसंस्कृत विधान करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. चंद्रकांत चौधरी हे माझे चांगले मित्र आहेत. निवडणुकीमध्ये हारजीत होत राहते, पण मैत्री तशीच कायम राहते, असे म्हणत सावंत यांनी मतदारांचे मन जिंकले. दरम्यान सर्वत्र ही चर्चा आता चर्चिली जात आहे. याच दरम्यान कोणाचे नाव न घेता शिंदे शिवसेना गटाचे नुकताच निवडणुकीदरम्यान शहर प्रमुख पद मिळवलेले मनोज खेडकर यांच्यावर सावंत यांनी अप्रत्यक्ष टीकाही केली. सुरुवातीपासूनच चंद्रकांत चौधरी यांच्या उमेदवारीत अडथळा आणणाऱ्या खेडकर यांनी शेवटी शहर प्रमुख पदावर समाधान मानत मागे हटावे लागले, असे सावंत यांच्या विधानातून स्पष्ट संकेत मिळाले. महायुतीतील तणावाकडे इशारा करताना सावंत मात्र वैयक्तिक मतभेदांपेक्षा जनतेचा विश्वास महत्त्वाचा असल्याचे आवर्जून सांगत राहिले. त्यामुळे त्यांच्या शांत, सुसंस्कृत आणि मैत्रीभाव जपणाऱ्या प्रतिमेचा प्रभाव मतदारांवर झाल्याचे दिसत आहे. निवडणुकीत वातावरण तापले असले तरी सावंत यांच्या स्वभावातील संयम, साधेपणा व विरोधकांविषयी आदर अशा प्रतिमेमुळे त्यांना सध्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. यामुळे प्रभागांमध्ये त्यांच्या बाजूने लक्षणीय कल दिसत असल्याचे जाणकार मानतात. माथेरानमध्ये नगराध्यक्षपदासाठीचा हा घोडा कोणाचा दौडतो हे लवकरच निश्चित होणार असले तरी अजय सावंत यांच्या सभेने निवडणूक समीकरणात महत्त्वाचा बदल घडवला यात आता संशय नाही.
परत नगराध्यक्ष व्हायचा प्रयत्न केला, पण अजय सावंत, विवेक चौधरी, संतोष पवार हा तुमचा डाव हाणून पाडला. आम्ही आमच्या सुरेखाताई बळारेला नगराध्यक्ष केलं. तुम्ही इतिहास विसरला असाल, पण इतिहासाची पुनरावृत्ती कायम होत असते आणि तुम्हाला परत आता नगराध्यक्ष पदाची स्वप्न पडली. तुम्हाला त्यांनी दिलं होतं, शब्द दिला होता. शब्द त्यांनी शिवला चंद्रकांत चौधरींना उमेदवारी दिली. चंद्रकांत चौधरी माझे चांगले मित्र आहेत. आमची लढाई मैत्रीत्वाची लढाई होईल. निश्चितपणे विजय पराजय कुणाचा होईल हा विषय आपल्या ह्याच्याबद्दल नाहीये, पण तुम्ही त्यांच्या त्या उमेदवारीमध्ये अनेक अडथळे निर्माण केले, परत तुम्हाला काही ते शक्य झालं नाही.